आणि हे जे पुस्तक आहे या सग या पुस्तकाला आपण सगळ्यांनी कनेक्ट होऊन आपण वाचायला सुरुवात करायची आहे. एक मिनिटासाठी सगळ्यांनी डोळे बंद करायचे आणि त्या पुस्तकाला आणि योगानंद स्वामीजींना समजा आपण कनेक्ट झालोय असे फिलिंग करून एक मिनिट आपण डोळे बंद करून बसू आणि मग मी वाचायला सुरुवात करते. तर चला आपण वाचायला सुरुवात करूया. आवाज ठीक आहे ना माझा, व्यवस्थित आहे ना?
व्यवस्थित आहे मॅडम.
तर हे पुस्तक अत्यंत महत्वाचं आहे, त्यामुळे आपल्याला वाचनासाठी घ्यायचं आहे. तर बाकी एक आणि पहिला जो चॅप्टर आहे तो आणि दुसरा चॅप्टर शनिवारी मी घेईल, बाकी मग अमृता मॅडम नंतर घेतील. तर प्रस्तावना वगैरे ते सगळं आपण नंतर बघू. आपण पहिले पहिल्या चॅप्टरला सुरुवात करूया. तर प्रकरण एक, माझे माता पिता आणि पूर्वायुष्य, परमतत्वाचा शोध व तदनुषंगिक गुरु शिष्य संबंध. गुरु शिष्य संबंध आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आध्यात्मिक गुरु, गुरुगीता. गुरु म्हणजे अंधकार घालविणारा, गुण अंधकार व रू म्हणजे घालविणारा, असा याची फोड जेव्हा आपण करतो तेव्हा त्याचा अर्थ असा होतो. तर त्यांनी हे सांगितलेलं आहे की ही फार पुरातन कालापासून भारतीय संस्कृतीची वैशिष्ट्ये समजली जातात. आता आपण पहिल्यापासूनच बघितलं आहे की गुरु शिष्य संबंध कसे, बरेच उदाहरणं आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदू धर्मामध्ये आपल्याला दिसून येतात की शंकराचार्य आणि ते सगळे शिष्य त्यांचे कसे बसायचे आणि गुरु कसे अध्यापन करायचे, नंतर प्रत्येकांचे गुरु कसे वेगळे वेगळे आहेत आणि ते कसे आपल्या शिष्याला हात धरून घेऊन जातात, हे सगळं आपल्याला माहिती आहे. तर रामकृष्ण परमहंस आणि विवेकानंदांची जोडी खूपच प्रख्यात आहे, ते पण तुम्हाला माहितीच आहे. आणि आताच आपण हे जे बघू परमहंस योगानंद आणि त्यांचे गुरु लाहिरी महाशय आणि युक्तेश्वर गिरी. युक्तेश्वर गिरी त्यांचे खरे गुरु होते, त्यांच्या वडिलांचे आणि आईचे गुरु होते लाहिरी महाशय. तर त्यांच्याबद्दल खूप असं छान आणि महत्वाची माहिती याच्यामध्ये दिली आहे. तर खूप जी आपल्याला गरजेची आहे आणि महत्वाची आहे तीच आपण वाचणार आहोत. ही फार पुरातन कालापासून भारतीय संस्कृतीची वैशिष्ट्ये मानली जातात. माझे मार्ग पण मला भगवत स्वरूप अशा ऋषींकडे घेऊन गेले की ज्यांचे अनुपम जीवन आगामी सर्व युगांकरिता घडलेले उत्कृष्ट आदर्श रूप असेच होते. असे संत महापुरुष जे भारताची खरीखुरी संपदा होय त्यापैकी ते एक होते. या महापुरुषांनी प्राचीन इजिप्त व बाबिलोनिया या देशांची जशी दुर्गती झाली अशा दुर्गतीपासून आपल्या देशाचे रक्षण करण्याकरिता पिढ्यानपिढ्या अवतरित होऊन आध्यात्मिक शक्तिशाली कोट उभे केले. म्हणजे ह्या जो जे प्राचीन संस्कृती होता इजिप्त इजिप्त आणि बाबिलोनियन, तर त्यांची कशी दुर्गती झाली बुवा की कोणी महापुरुष लोक किंवा असे गुरु त्यांना लाभले नसल्यामुळे त्यांना कसा म्हणजे दुर्गती त्यांची झाली त्याबद्दल त्यांनी सांगितलं आहे. आणि त्यामुळे आपल्या धर्मामध्ये पिढ्यानपिढ्या अवतरित होऊन आध्यात्मिक शक्तिशाली कोट आपल्या ऋषी मुनींनी आणि जे आध्यात्मिक गुरु आहे त्यांनी कसे रचले आहे त्याबद्दल सांगितलं. ते म्हणतात माझ्या लहान अगदी लहानपणाच्या आठवणी म्हणजे माझ्या पूर्वजन्मीच्या सध्याच्या कालमानस न जुळणाऱ्या सध्याच्या काल मान सध्याच्या कालमानास न जुळणाऱ्या अशा गूढ स्मृती. एका पूर्वजन्मी हिमालयाच्या हिमप्रदेशात योगी. आता योगीचा अर्थ इथे दिलाय त्यांनी की योगी आपल्याला तसं सगळ्यांना माहितीच आहे. योगाभ्यासी, योग म्हणजे मिलन. परमेश्वराच्या ठिकाणी ध्यान लावण्याचे प्राचीन भारतीय शास्त्र आपल्याकडे उपलब्ध असल्यामुळे त्यालाच आपण योग म्हणतो. जे मिलन होतं परमेश्वराशी, आपलं जे मिलन होतं जेव्हा आपण ध्यान करत असतो त्यावेळेस, तर त्यालाच योग असा अर्थ त्यांनी इथे सांगितलेला आहे. म्हणून मी जीवन व्यतीत करीत होतो, पूर्वजन्माचं ते आपल्याला सांगतायत. हे मला अगदी स्पष्ट आठवते. बघा त्यांना किती स्पष्ट या गोष्टी आठवतात. भूतकाळाच्या ह्या अवशिष्ट स्मृतींनी जणू एखाद्या अक्षरहीन अदृश्य सूत्राने करावे तशी मला भविष्यकाळाचीही कल्पना करून दिली. जसं त्यांना हे भूतकाळ आठवत होते किंवा ज्या मागच्या स्मृती आठवत होत्या तसं भविष्य काळाचंही त्यांना ज्ञान होतं. शैशवकालीन असहाय्य दीन अवस्थेचे प्रसंग मला अजून आठवतात. त्यावेळी मला धडपणे चालताही येत नसे. म्हणजे किती लहानपणाचं त्यांना सगळं बरोबर आठवतं आणि बरोबर स्पष्टपणे बोलताही येत नसे. याचा मला त्यावेळी फार खेद वाटे. माझ्या शारीरिक असमर्थतेबद्दल खंत वाटून मनामध्ये प्रार्थनारूपी भाव उचंबळून येत असत. म्हणजे जे आपण असमर्थ आहे बुवा हे करण्यासाठी, त्याच्यासाठी ते प्रार्थना करत की बा मला लवकर पुढची म्हणजे पुढे मार्गक्रमण करता आलं पाहिजे आणि ज्या गोष्टींची गरज आहे ते मिळाले पाहिजे. माझ्या तीव्र भावनांची मानसिक अभिव्यक्ती नाना भाषेच्या शब्दात होत असे.
भिन्न भाषांच्या आंतरिक गोंधळातून माझ्या सभोवार लोकांच्या तोंडून बंगाली शब्द ऐकण्याची मला हळूहळू सवय होऊ लागली. ते बंगालमध्ये त्यांचा जन्म झाल्यामुळे ते बंगाली होते आणि त्यांना बंगाली शब्द ची सवय झाली. मग बालमनाचा ठाव मोठ्या माणसांना घेता येत नाही. मुलांचे मन खेळणी व अंगठा चोखण्यातच आनंद मानून राहते असे ते समजतात. हे अतिशय वेगळे होते. त्यामुळे त्यांच्या मनाची ती कल्पना कशी होती बघा, की सगळ्या आईवडिलांना वाटतं की आपल्या मुलांना फक्त खेळणे आणि अगदी छोट्या मुलांना अंगठा चोखण्यातच खूप आनंद येतो, तर असं त्यांच्याही आईवडिलांना वाटत होतं. मानसिक उद्वेग व शारीरिक असमर्था या असमर्थता यांमुळे मी वरचेवर दुराग्रहाने रडत असे. तर त्यांना ते आतमधून ती तीव्रता होत होती की मला काहीच का करता येत नाहीये, तर त्यामुळे त्यांना खूप रडायला यायचं. माझ्या या त्रासामुळे घरातील माणसे गोंधळून जात. आता ते बोलू न शकत असल्यामुळे घरातल्या लोकांना जरा अं, त्यांचा गोंधळ व्हायचा की आता काय होतंय बा याला, असल्याचे मला आठवते. हे पण त्यांना सगळं आठवतं अगदी लहानपणापासून. माझ्या मातेचे प्रेमस्पर्श, माझे बोबडे बोल व धडपडत चालण्याचा प्रथम प्रयत्न वगैरे सुखद आठवणींनी आठवणीही मला आठवतात. साधारणतः लवकर विसरले जाणारे हे बालपणातील साफल्याचे प्रसंग म्हणजे माणसातील आत्मविश्वासाचा पहिला पाया होय. तर हे जे आपले जे प्रसंग लहानपणीचे सुखद आठवणी ते त्यांना आठवतात. तर हे काही आपण आपल्यालाही बघा आता बऱ्याच जणांना किती जणांना आठवतं माहित नाही, साधारण आपल्याला चार किंवा पाच वर्षानंतरच आपल्याला बऱ्याच गोष्टी आठवत असतात. तर हे जे दिव्य पुरुष असतात त्यांना बघा आधीच सगळं म्हणजे पूर्वजन्माचं पण आठवतं आणि अगदी लहानपणाचं जे आपण आपल्याला आठवत नाही. तर त्यांचं म्हणणं हेच आहे की लवकर विसरले विसरले जाणारे हे बालपण साफल्याचे प्रसंग म्हणजे माणसातील आत्मविश्वासाचा पहिला पाया होय. म्हणजे त्यावेळेपासूनच त्याला समजतं की आपण काय आहोत ते. अगदी दूरवर पोहोचणाऱ्या माझ्या बालपणीच्या आठवणी तशा काही विलक्षण नाहीत. पुष्कळ योग्यांनी आपले आत्मचैतन्य जन्म आणि मरण ह्या नाट्यपूर्ण अवस्थांतराने खंडित न होऊ देता कायम ठेवले आहेत असे विदित आहे. म्हणजे सगळ्यांचं जे योगी पुरुष होते त्यांचं सगळ्यांचंच जन्म आणि मरण हे नाट्यपूर्ण आहे बुवा असं त्यांचं म्हणणं आहे. तर ते जे त्यां आपलं आत्मचैतन्य असतं ते जन्म आणि मरण ह्या नाट्यपूर्ण अवस्थांतराने खंडित न होऊ देता कायम ठेवले आहेत. हे सगळे ह्या लोकांना सगळं माहितीच असतं यो योगींना. मनुष्य हा केवळ शरीरमयच असता तर शरीराचा नाश झाल्यावर त्याचाही लोप व्हावयास हवा. किती महत्वाचं वाक्य बघा आता. मनुष्य हा केवळ शरीरमयच, आपणच याला शरीरमय मानून बसतो, पण खरं म्हणजे आपण तो जो अंतरात्मा आपला आत्मचैतन्य असतो तो असल्यामुळे त्या आपण ते लोप नाही पावत, फक्त शरीरच आपलं नष्ट होतं. मनुष्य हा केवळ शरीरमयच असता तर शरीराचा नाश झाल्यावर त्याचाही लोप झाला असता, म्हणजे त्या आत्मचैतन्याचाही लोप झाला असता, असं त्यांचं म्हणणं आहे. सहस्रावधी वर्षाच्या दीर्घकालात जे द्रष्टे होऊन गेले ते जर सत्य सांगत असतील तर मनुष्य हा प्रामुख्याने अशरीरी व सर्वव्यापी असा आत्मस्वरूपी आहे. हे सगळ्यात महत्वाचे वाक्य आहे त्याच्यामध्ये. असाधारण असले तरी अगदी अर्भकावस्थेतल्या सुद्धा स्मृती टिकण्याचे प्रसंग एकदम दुर्मिळ नाही. म्हणजे अर्भकावस्थेपासूनच ते सगळे प्रसंग त्यांना आठवतात असं त्यांचं म्हणणं आहे. माझ्या अनेक देशांच्या प्रवासात सत्यनिष्ठ पुरुष व स्त्रिया यांच्या तोंडून त्यांच्या अर्भकावस्थेतील आठवणी मी ऐकलेल्या आहेत. म्हणजे असे जे योगी पुरुष असतात, ऋषीमुनी असतात, त्यांना त्यावेळेच्या सुद्धा सगळ्या आठवणी असतात. माझा जन्म पाच जानेवारी अठराशे त्र्याण्णव मध्ये त्यांचा जन्म झाला. रोजी हिमालय पर्वत श्रेणीजवळ पूर्वोत्तर भारतात गोरखपूर येथे झाला. त्यावेळेस ते तिथे होते त्यांचे आई वडील. तिथे माझी पहिली आठ वर्षे गेली. आठ वर्ष ते तिथे होते जन्म झाल्यापासून. आम्ही आठ भावंडे, चार भाऊ व चार बहिणी. मी मुकुंदलाल घोष, त्यांचं नाव काय होतं? मुकुंदलाल घोष. एकोणीसशे पंधरा साली, आता हे घोषच्या तिथे त्यांनी एक स्टार दिलाय, त्याचा अर्थ फुटनोट असतो, आपण ते खाली वाचायचं असतो. एकोणीसशे पंधरा साली मी जेव्हा संन्यास धर्माची दीक्षा घेतली, एकोणीसशे पंधरा मध्ये त्यांची संन्यास दीक्षा झाली होती, तेव्हापासून माझे योगानंद असे नाव पडले. म्हणजे हे जे मुकुंदलाल घोष आहे हे त्यांचं जन्मतःचं नाव त्यांच्या आईवडिलांनी ठेवलेलं. आणि मग पण एकोणीसशे पंधरा मध्ये जेव्हा त्यांनी संन्यास घेतला त्यावेळेस त्यांचं नाव योगानंद असे पडले. एकोणीसशे पस्तीस साली माझ्या गुरूंनी मला परमहंस ही संन्यास आश्रमातील त्याच्याही वरची पदवी दिली. म्हणजे परमहंस असं जे असतं ना, हे सगळ्यामध्ये अतिउच्च अशी ती अवस्था असते, म्हणून या लोकांना परमहंसी पदवी दिली जाते. तर ती विशिष्ट काही लोकांनाच दिली जाते की जे या क्षेत्रात अतिशय पुढे आहे. माझ्या वडिलांचा दुसरा मुलगा व चौथे अपत्य असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे त्यांच्या वडिलांचा सेकंड चाइल्ड आणि चौ दुसरा मुलगा, मुलामध्ये ते सेकंड नंबर होते आणि सगळ्यांमध्ये चौथे अपत्य. माझे माता पिता बंगालमधील क्षत्रिय जातीचे होते. दोघेही अगदी सात्विक वृत्तीचे. त्यांचे एकमेकांवरील प्रेम शांत व उदात्त प्रकारचे असून उच्छृंखलता रहित असे होते. माता पित्यांमधील पूर्ण समजूतदारपणा हा त्यांच्या भोवताली आम्हा आठ बालकांच्या गोंगाटाचा शांतिमय केंद्रबिंदू होता. माझे वडील भव भगवती चरण घोष यांचा स्वभाव दयाळू, गंभीर, क्वचित प्रसंगी करारी असा असे. आम्हा मुलांना वडिलांच्या विषयी खूप ममता असे, पण आम्ही त्यांच्यापासून जरा दूर पण आदबीने राहत असू. म्हणजे धाक होता त्यांना वडिलांचा.
एक असाधारण गणितज्ञ व तर्कशास्त्री असल्यामुळे त्यांच्या मनाची ठेवण बुद्धिवादी असे. पण आईचा स्वभाव अत्यंत स्नेहपूर्ण असून ती मोठ्या वात्सल्याने आम्हास शिकवे. तिच्या पश्चात वडिलांचा आंतरिक प्रेमळपणा अधिक व्यापक होऊ अधिक व्यक्त होऊ लागला. त्यांच्या डोळ्यातील चमक सुद्धा बदलून तिचे आईच्या नजरेत परिवर्तन होऊन गेल्याचे मला आढळून आले. म्हणजे त्यांची आई जेव्हा नव्हती तेव्हा वडिलांनी जे त्यांचं संगोपन केलं तर ते आईप्रमाणे त्यांचं संगोपन केलं असं त्यांचं म्हणणं आहे की तिच्या डो त्यांच्या डोळे पण सुद्धा आईचं जे प्रेम व्यक्त होत असतं मुलांसाठी अशा प्रकारे त्या डोळ्यांमधली चमक होती असं त्यांचं म्हणणं. आईने आम्हा मुलांना लवकरच धर्मग्रंथातील चांगल्या वाईट गोष्टींशी ओळख करून दिली. महाभारत, रामायण यांमधून प्रसंगोचित कथा सांगून ती मोठ्या चातुर्याने आम्हाला शिस्तीचे वळण लावत असे. अशा वेळी शिक्षण व शासन बरोबरच होईल. वडिलांच्या बद्दल आदर दाखवण्यासाठी ते संध्याकाळी घरी कामावरून परत येण्याच्या अगोदर आई आम्हास व्यवस्थित नीट नेटके कपडे घालून जणू त्यांच्या स्वागताला तयार करून ठेवे. देशातील एका मोठ्या कंपनीत बंगाल नागपूर रेल्वेमध्ये ते उपाध्यक्षासारख्या एका अधिकाऱ्याच्या जागी होते. त्यांना कामासाठी फिरतीवर जावे लागे. माझ्या लहानपणी किती एक मोठ्या शहरी जाण्याचा आमच्या कुटुंबाचा योग आला होता. म्हणजे त्यांचं ट्रान्सफरेबल जॉब असल्यामुळे त्यांना बऱ्याच ठिकाणी जावं लागायचं. गोरगरिबांना मदत करण्यासाठी आई सदैव तत्पर असे. हे बहुतेक जितकेही मोठे मोठे जे हे लोक होऊन गेले त्यांच्या आई वडिलांचं वर्णन खूप आपण ऐकणं महत्वाचं आहे. जितकंही आपण ऐकतो की ते कसे सात्विक वृत्तीचे असतात, त्यामुळे आपण जे म्हणतो की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ, तसेच प्रकारे त्यांचे मुलं जन्माला येतात. त्यामुळे हे ऐकणं खूप जरुरीचं असतं. वडिलांचाही स्वभाव कनवाळू खरा, पण त्यांचा हा आदर घर खर्चापर्यंतच पर्यंतच होता. एकदा पंधरवाड्याच्या अवधीतच आईने बाबांच्या महिन्याच्या पगारापेक्षा जास्त रक्कम गोरगरिबांना अन्नदान करण्यात खर्च केली. न रागावता ते आईला इतकेच म्हणाले, माझी एवढी विनंती आहे की दान धर्माला काही मर्यादा सीमा असावी. तेच आता आपण असतो तर भांडाभांडी नवऱ्याशी किंवा हे सगळं करून, तर म्हणजे किती त्यांचे ज्यांनी ते त्यांनी जे सांगितलेलं आहे आपल्या आई वडिलांबद्दल, जो त्यांना अभिमान आणि गर्व वाटला की कशा पद्धतीचा त्यांचा स्वभाव होता, म्हणून मग ते मुलांमध्ये पण तसे गुण येतात असं आपण या दृष्टीने याच्याकडे बघायचं. आईला आपल्या पतीचा एवढा सौम्य फटकारा सुद्धा असह्य होता. या मतभेदाबद्दल आम्हा मुलांना काही कळू न देता तिने गाडी मागवली. बरे, मी आता माहेरी जाते. भारतीय स्त्रियांचा पूर्वापारपासूनच चालत आलेला निर्वाणीचा खलीट. तर आम्ही गोंधळून एकदम रडायलाच लागलो. इतक्यात आमचे मामा, आता हे काही खूप असं महत्वाचं नाही, तर मी थोडं फास्ट वाचते एकदम.
आमचे मामा तेथे अगदी वेळेवर येऊन पोहोचले. त्यांनी बाबांच्या कानात काहीतरी कुजबुज कुजबुजून सांगितले. निसंशय पुरातन काळापासून तो एक चातुर्यपूर्ण उपदेश होता. वडिलांनी काही समजुतीचे बोलणे काढले आणि आईने खुशीने गाडी परत पाठवली. करवली. आणि अशा तऱ्हेने माझ्या आई वडिलांचा मी पाहिलेला एकच कलह प्रसंग संपला. आणि आपल्या जीवनामध्ये किती सारे कलह येतात. असेच एकदा दोघांमध्ये उल्लेखनीय असे बोलणे झाले ते मला आठवते. एक अभागी गरीब बाई दाराशी आली आहे, मला जरा दहा रुपये द्या. आईचे मंदस्मित तिचे अनुरोधपूर्ण प्रतिपादन दर्शवित होते. दहा रुपये कशासाठी? एक रुपया पुष्कळ झाला. आपल्या म्हणण्याच्या समर्थनाकरिता वडील पुढे सांगू लागले. जेव्हा माझे वडील आजोबा आजी अचानकपणे गेले तेव्हा मला गरिबीचा सर्वप्रथम अनुभव आला. कित्येक मैल दूर अंतरावर असलेल्या अशा शाळेस जायला निघताना माझा अल्पोपहार फक्त एक लहान केळे होते. पुढे विश्व विश्वविद्यालयात गेलो तेव्हा तीव्र गरजेच्या वेळी एका श्रीमंत न्यायाधीशाकडे मी दरमहा एक रुपयाचा रुपयाच्या मदतीची याचना केली. एक रुपया देखील महत्वाचा आहे असे सांगून त्यांनी मला नकार दिला. आईला ताबडतोब खुबीदार तर्कशुद्ध बोलण्याचे सुचले. ती म्हणाली, एक रुपयाला देखील नकार मिळाल्याची ही आठवण तुम्हाला किती क कटुतापूर्ण वाटते. म्हणजे तिने किती व्यवस्थितरित्या त्याचा अर्थ त्यांना समजून सांगितला. ह्या स्त्रीस दहा रुपयांची नड असताना तुमच्याकडून नकार मिळाल्याचे दुःखद आठवण तिच्या तितक्याच कटुतापूर्णपणे तिने जतन करून ठेवावी असं तुम्हाला वाटतं का? <laughs> चातुर्यपूर्ण संभाषण आहे त्यांचं. तू जिंकलेस बरं, असे म्हणून पराभूत पतीच्या अगदी पूर्वापार चालीने त्यांनी आपले पाकिट उघडले. ही घे दहा रुपयांची नोट, माझ्या सदिच्छेसोबत तिला दे. बाबांचा कुठलाही नवीन सूचने कुठल्याही नवीन सूचनेला प्रथम नकार देण्याचा कल असायचा. ज्या तिराईत बाईने आईची तितक्या त्वरितपणे सहानुभूती मिळवली, तिच्या विनंतीकडे चिकित्सा बुद्धीने पाहण्यात बाबांचा नेहमीच सावधगिरीचा स्वभाव दिसून येत होता. कोणतीही गोष्ट ताबडतोब मान्य न करणे म्हणजे फक्त कोणतीही गोष्ट योग्य विचारांती करणे या तत्वाचे पालन. बाबांचे वागणे मला नेहमी बरोबर वाटे. मला वडिलांचे निर्णय नेहमीच युक्तिपूर्ण व संतुलित वाटले. जर मी माझ्या निर्णय निरनिराळ्या मागण्यांबाबतीत त्यांना एक दोन पटणारे मुद्दे सांगितले की बस, माझी मागणी ताबडतोब मंजूर होईल. मग ती मागणी म्हणजे सुट्टीतील सहल असो की मोटरसायकल असो. आमच्या लहानपणी वडिलांची शिस्त मोठी कडक असे, पण त्यांचे स्वतःचे आचरण तितकेच कडक, अपरिग्रह वृत्तीचे असे. उदाहरणार्थ, ते कधीही नाटक सिनेमाला गेले नाही. ते आपले मनोरंजन आध्यात्मिक मार्गाने भगवद्गीता वगैरे धार्मिक ग्रंथांचे वाचन करण्यात करीत. चैनीच्या पदार्थापासून ते इतके दूर राहत की बुटांचा एकच जोड ते तो अगदी निरुपयोगी होईपर्यंत वापरीत.
पुढे काही वर्षांनी मोटार गाड्या सर्रास झाल्यावरती त्यांच्या मुलांनी खरीदल्या. पण आमच्या वडिलांनी दररोज कचेरीत जाण्यासाठी आपली ट्रामगाडी कधी सोडली नाही. सत्तेकरिता, अधिकाराकरिता पैसा साठवण्याकडे वडिलांचे कधीही लक्ष नसे. कलकत्ता अर्बन बँकेचे ते त्यांनी संघटन केल्यानंतर स्वतःचा फायदा करून घेण्याकरिता बँकेचा एक सुद्धा शेअर ठेवायला त्यांनी नकार दिला. आपल्या फावल्या वेळात काही सामाजिक कार्य करावे एवढीच त्यांची इच्छा. वडील सेवानिवृत्त होऊन पेन्शन घेतल्याला बरीच वर्षे लोटल्यानंतर बंगाल नागपूर रेल्वेचे जुने हिशोब तपासण्यास इंग्लंडहून एक हिशोबनीस आला होता. हिशोब तपासल्यावर त्याला आढळून आले की आमच्या वडिलांनी कित्येक वर्ष आपल्या हक्काच्या बोनससाठी कधीच अर्ज केला नाही, म्हणून त्याला आश्चर्य वाटले. त्या तपासणी त्या तपासणीसाने कंपनीला सांगितले, सदर गृहस्थांनी तीन माणसांचे काम केले आहे. बघा, त्यांच्या खाली पाठीमागल्या वर्षांचे कॉम्पेन्सेशन म्हणून एक लाख पंचवीस हजार रुपये म्हणजे एक्केचाळीस पॉईंट दोनशे पन्नास डॉलर जमा आहेत. खजिनदाराने तेवढ्या रकमेचा वडिलांना चेक पाठवला. आमच्या वडिलांना ही गोष्ट इतकी क्षुल्लक वाटली की ती ते घरात सांगावायचे सुद्धा ते विसरून गेले. पुष्कळ वर्षांनी माझ्या सगळ्यात धाकटा भाऊ विष्णू याला बँकेच्या खाते उतारात सहज एवढी रक मोठी रक्कम जमा असल्याचे पाहण्यात आले, तेव्हा कुठे त्याने वडिलांना त्याबाबत विचारले. वडील म्हणाले, भौतिक फायद्याने एवढं काय फुशारून जायचं? ज्याचे ध्येय समदृष्टी ठेवण्याचे आहे तो फायदा झाल्याने आनंदून जात नाही की तोटा झाल्यानेही दुर्मुख होत नाही. तर ही वृत्ती आपल्यामध्ये यायला पाहिजे. यालाच आपण काय म्हणतो, स्थितप्रज्ञाची वृत्ती. म्हणजे खूप पैसा मिळाला तरी त्याच अवस्थेत राहायचं आणि नाही काही नसलं, गरिबी असली तरी सुद्धा आपण त्याच अवस्थेत आणि दुर्मुख नाही व्हायचं असं त्यांचं म्हणणं. त्याला माहित असते की मनुष्य या जगात जन्मास येतो तेव्हा त्याच्याजवळ एक दमडीही नसते आणि जाते वेळी एक रुपया सुद्धा तो बरोबर घेऊन जात नाही. लग्न झाल्यावर थोड्याच वर्षांनी माझे आई वडील वाराणसीचे महान गुरु लाहिरी महाशय यांचे शिष्य झाले. गुरु सान्निध्यामुळे माझ्या वडिलांच्या मूळच्याच विरक्त वृत्तीत आणखीच भर पडली. माझी थोरली बहीण रोमा हिच्यापाशी एका आईने लक्षणीय स्वीकारोक्ती दिली केली होती. म्हणजे त्यांच्या बहिणीला सांगितलं होतं त्यांच्या आईने, तुझे वडील आणि मी वर्षातून एकदाच दाम्पत्य धर्माने वागतो आणि ते फक्त सं संतानोत्पत्ती करीत.
वडिलांची लाहिरी महाशयांची पहिली भेट रेल्वेत नोकरीत असलेल्या अविनाश बाबूंच्या मार्फत झाली. हे अविनाश बाबू गोरखपूरला असताना माझ्या बालमनाला चित्तवेधक अशा अनेक भारतीय साधू संतांच्या गोष्टी सांगत. त्या गोष्टींचा समारोप साधारणपणे आपल्या स्वतःच्या गुरुचा मोठेपणा सांगण्यात होत असे. ज्या विलक्षण परिस्थितीमुळे तुझे वडील लाहिरी महाशयांचे शिष्य झाले ती तुला माहित आहे का? त्यांनी विचारले. उन्हाळ्याच्या दिवसातल्या दुपारच्या सुवेळी अविनाश आणि मी असे दोघे जण आमच्या घराच्या अंगणामध्ये बसलो होतो आणि अविनाशने मला गोंधळात टाकणारा वरील प्रश्न विचारला. मी सस्मित डोके हलवून नाही असे सांगितले आणि आता तो काय सांगणार याची उत्कंठा वाट उत्कंठेने वाट पाहत बसलो. पुष्कळ वर्षापूर्वी तुझ्या जन्माच्या अगोदर मी तुझ्या बाबांना, ते माझे वरिष्ठ होते, म्हणजे ते त्यांच्याच ऑफिसमध्ये होते, ऑफिसच्या कामातून सात दिवसांची रजा वाराणसीला माझे गुरु होते त्यांना भेटायला जायला मागितली. तर त्यांनी रजा मागितली. तुझ्या वडिलांनी माझी टर उडवली. म्हणजे त्यांचे वडील पण त्यावेळेस या याच्यामध्ये आले नव्हते अध्यात्मामध्ये. तुला काय धर्मांध व्हायचे काय? जर तुला आपला उत्कर्ष घडवून आणायचा असेल तर ऑफिसच्या कामात जास्त लक्ष दे, असे त्यांच्या वडिलांनी त्या अविनाश बाबूंना उपदेश केला. त्या दिवशी उदास मनाने मी जंगलातील वाट तुडवीत घरी जात परतत होतो. वाटेत मला तुझे वडील भेटले. ते पालखीतून घरी चालले होते. मला पाहिल्यावर त्यांनी पालखी परत पाठवली व नोकरांना परत जायला सांगितले आणि ते माझ्या बरोबर चालू लागले. माझे सांत्वन करावे म्हणून ते मला सांगू लागले की आयुष्यात यशस्वी होण्याने काय फायदे होतात. मी त्यांचे बोलणे निरुत्साहीपणे ऐकून घेत होतो, पण माझे अंतःकरण वारंवार म्हणत होते, लाहिरी महाशय, तुमचे दर्शन झाल्याविना मी जिवंत राहू शकणार नाही. म्हणजे किती व्याकुळता होती त्यांना. पुढे रस्त्याने जात असताना आम्ही एका शांत मैदानाच्या किनाऱ्यावर आलो. तेथे रानटी गवताच्या उंचावलेल्या तुऱ्यांवरून संध्याकाळचे रवीचे किरण आपले सोनेरी सोनेरी हस्त फिरवत होते. ते निसर्ग सौंदर्य निहाळण्याकरिता आम्ही जरा थांबलो. तेथे त्या मैदानात आमच्यापासून अगदी थोड्या यार्डाच्या अंतरावर माझ्या महान गुरूंची आकृती एकदम प्रकट झाली. तर ती आकृती प्रकट झाली म्हणजे लाहिरी महाशय ना ती साधारण त्या लोकांना पूर्वी सिद्धी पण असते ना की आपण कुठे पण प्रकट होऊ शकतो, नंतर कुठे पण जाऊ शकतो अशा प्रकारे. तर ती आकृती तिथे एकदम प्रकट झाली म्हणजे लाहिरी महाशय तिथे आले. सिद्ध योग्यांच्या ठिकाणी अतिंद्रिय.
मॅडम, तुम्हाला मी आता को-होस्ट केलं, म- अमृता मॅडमनी सांगितलं तसं जॉईन केलं, तुम्ही रेकॉर्डिंगला लावू शकता.
हा, हो हो चालेल.